आज आम्ही नारळ फोडला या ठिकाणी, विठ्ठलाच्या चरणी आपण प्रचाराचा शुभारंभ केला आणि आज सात ठिकाणी रामनवमी निमित्त आपण हे करत आहोत आणि त्याच पद्धतीत त्या परंपरेला आपण पुढे नेत आहोत. विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केली की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर आणि या महाराष्ट्राला संकटापासून मुक्त कर अशी प्रार्थना मी विठ्ठलाच्या चरणी केली. आणि त्यासोबत मी नेहमी जेव्हा विठ्ठलाकडे येते तेव्हा माझ्या मनात कृतज्ञतेची भावना असते आणि भर भरून येतं मन जेव्हा विठ्ठल विठ्ठलाचं दर्शन दिसतं मिळतं आणि त्याच पद्धतीत आज देखील मन आमचं भरून आलं. आज नामदेव पायरीपाशी आपण प्रचाराचा नारळ फोडून वाढून त्या ठिकाणी शुभारंभ केला. त्यांच्याकडे आता दुसरं काहीच राहिलं नाही बोलायला.
नरेंद्र मोदी आणि राहुल गांधीचे असं का म्हटलं जातं?
ते कारण का बघा, मुद्दे मुद्द्याचं बघितलं तर सोलापुरात त्यांनी काही काम केलं नाही, त्या उमेदवाराला कोणी ओळखत नाही आणि अजूनही त्यांना वाटतं की ते फॅक्टर आहे, मोदीजींचं फॅक्टर आहे आणि त्यावरच म्हणजे अजून तुम्ही लोकांना किती अपमान करणार आहात लोकांचा आणि तुम्ही अजून किती लोकांना फसवणार आहात. आता लोक समजून चुकले आणि एक प्रकारचा रोष दिसून येतोय bjp च्या विरोधात लोकांमध्ये, तो तुम्हाला दिसून येईल. नक्कीच तुम्ही बघ बघताय दोन्हीकडे कार्यकर्त्यांमध्ये अमाप उत्साह आहे आणि मला असं वाटतं अकलूजकर आणि सोलापूरकर जेव्हा एकत्र येतात तेव्हा विकास नक्कीच होतो आणि आपल्या सोलापुरात मागच्या वीस वर्ष भाजपमुळे काहीच झालं नाही आहे. ते आता जर महाविकास आघाडीचे दोन्हीकडे उमेदवार आले तर नक्कीच विकास तुम्हाला दिसेल. उद्या आमचे सगळे महाविकास आघाडीचे जे नेतेगण आहेत सोलापुरातले आणि त्या ठिकाणी नाना पटोलेजी पण येणार आहेत, शिंदे साहेब पण असणार आहेत, त्यांच्या उपस्थितीत आम्ही अर्ज भरणार. काय ते अजिबात जे काही ओपिनियन पोल झालेत एकतर ते बॅन करायला पाहिजेत आणि गोदी मीडिया आहे, सगळे मॅनेजर्स आहेत.